मग तो पक्ष असेल, काय काय असेल, तो कोणी पण असेल, सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी व्हा. कारण लेकीनं अपेक्षा आपल्याकडून ठेवली न्यायाची, आपली जबाबदारी आहे संतोष भैयाला न्याय देण्याची आणि न्याय शंभर टक्के मिळणार. काही पण होऊ दे, इथंच म्हणून सांगत नाही तर मी तिकडं सुद्धा सांगतो आणि गावकऱ्यांना पण माहिती, न्याय घेतल्याशिवाय तुम्ही हटायचा नाही, मी सुद्धा हटत नाही. कोणी पण असू दे, किती का उदेरे असले, पन्नास मंत्री होते, कोणाच्या बापाला हटत नाहीत आपण. संतोष भैयाला न्याय मिळणार, त्याची काळजीच नाही करायची. आपण पूर्ण जीवपणाला लावणार पण न्याय घेणार. आरोपी बी कसे गटत नाहीत बघू. मी तर आजच सांगितलं मुख्यमंत्र्यांना सुद्धा आणि पुन्हाही सांगतो, आणखीन तरी या समाजाचा तुमच्यावरचा विश्वास टळलेला नाही. मी काय सांगतोय मुख्यमंत्री साहेब, नीट ऐका. आणखीन तरी या समाजाचा विश्वास तुमच्यावरचा टळलेला नाही. आरोपी एकही मोकाट राहता कामा नये, सुटता सुद्धा एकही कामा नये, याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा आणि सगळे अटक करा. या गावाच्या वतीनं जिथपर्यंत संशय जातोय तिथपर्यंतचे सगळे घ्या. तुम्ही म्हणता माझ्या आहे, माझ्या सरकारमधला आहे, सरकार नाही ना, फरकार नाही ना, कोणी नाही. आढळला की तो साधा नेता असो नाही तर मोठा असो, मधीच फेकला पाहिजे. जर समाजाला कधी वाटलं की जी आशा मुख्यमंत्र्यांकडून आहे ती आशा आता पूर्ण होत नाही, त्या दिवशी तपास जर जनतेने हातात घेतला तर मग मात्र अवघड होईल. हे मी धमकी नाही देत, मी जे बोलतो ते मी करत असतो. कारण एक लेकीचा आक्रोश महाराष्ट्र नाही ऐकू शकत आणि बघू पण नाही शकत, म्हणून हे हे दुःख आहे. म्हणून आजही मुख्यमंत्री साहेबांवरती या समाजाच्या आशा आणि अपेक्षा आहेत की ते शंभर टक्के न्याय देतील. तसं ते विधान भवनात बोलले सुद्धा विधानसभेच्या पटलावर, मात्र त्याला विलंब लावू देऊ नका. कारण तुमच्या पोलीस यंत्रणेला जर पंधरा दिवस लागत असते नुसते कॉल डिटेल घ्यायला, तर मग मात्र शंका येते. आणि एकदा जर हा समाज शंकेत गेला तर मग मात्र लोक हटणार नाही. म्हणून याच मस्साजोगमधून तुम्हाला आमचं आव्हान आहे, तुम्हाला मुख्यमंत्र्यांना विनंतीसुद्धा आहे, संतोष भैयाच्या सगळ्या मारेकऱ्यांना तुम्ही तातडीनं पकडून मध्ये टाका. ज्यांचे ज्यांचे कॉल डिटेलमध्ये सापडलेत मग तो कोणी पण असो, कारण ते एक ना एक दिवस उघडं पडणार आहे, हा होता म्हणून त्याला पाठीशी तुम्ही घालायचं नाही. जेवढ्या मागण्या त्या सगळ्याची सगळ्या तुम्ही तातडीनं मार्गी काढा, कारण सध्या पालकत्व आता तुमच्याकडे आहे. त्यामुळं कामात कसूर नको, तपासात कसूर नको, कुठं दगाफटका होईल असा सुद्धा तपास नको. कठोरपणे तपास केला पाहिजे आणि कडक कारवाई करून त्यांना सगळ्यांना मध्ये टाकलं पाहिजे. मग तुम्ही ज्या तपास यंत्रणा लावल्यात त्यांनाही वेळ लागायला नको. चार अन दोन आरोपी धरायला तुम्हाला जर पंधरा पंधरा दिवस लागतात म्हणल्यावर एवढे मोठे नाहीत ना ते. तुम्हाला कोणाकोणाला सत्तेच्या बाहेर काढायचं एवढे मोठे नाहीत ना ते की तुम्ही तेही करू शकत नाही. राज्यातला एवढा मोठा समाज अंगावर घ्यायचा आणि कोणाला तरी चिटला चिलटाला माकडाला सांभाळायचं हे मुख्यमंत्र्यांना न शोभणार. शेवटी एक घरातला बाप गेलाय, कोणाचा तरी पती गेलाय, आज कोणाचा तरी भाऊ नाहीये, आईबापाचा मुलगा गेलाय, हे तरी डोळ्यासमोर ठेवून राजकारण न करता काम केलं पाहिजे. आणि हे अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडून सध्या तरी समाजाची आहे की ते न्याय देतील. आणि लोकांना आशा आहे, आम्हालाही आशा आहे की मुख्यमंत्री शंभर टक्के याच्यात न्याय देतील. पण तुम्ही साध्या साध्या कामाला जर आठ आठ आणि दहा दहा दिवस लावायला लागले तर मग लोकांनी तरी आशा किती दिवस धरायची. म्हणून तुम्हाला सावध करतोय आम्ही की या संतोष भैयाच्या लेकीला न्याय पाहिजे, या समाजाला न्याय पाहिजे, या गावाला न्याय पाहिजे, या राज्याला न्याय पाहिजे. न्याय मात्र तुम्ही लवकर द्या, नसता न्याय आम्हाला घ्यावा लागणार आहे, आमचा मग नाविलाज होईल. हे तुम्ही समजून घ्या. आणि तुम्हाला विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की तातडीनं आता तरी तुम्ही चक्र काय फिरवायचे ते फिरवा, तुम्हाला काय कुमक वाढवायची तुमची ती वाढवा, पण तातडीनं हे सगळे डांबा, कोणालाही ठेवू नका. साधा गुन्हा जरी झाला, साधा एकशे सातचा तरी पण पोलीस दारात येते. एकशे सातचा साध्यातला साधा. आज एवढे मोठमोठाले गुन्हे त्यांच्यावर, कोणावर खंडणीचे, कोणावर ॲट्रॉसिटीचे, कोणावर तीनशे दोनशे, कोणावरती तीनशे सातची तुम्ही यांना सापडत नाहीत म्हणताय, मग राज्यात तुम्ही तर बिघडीत नाहीत ना? अशी शंका मात्र येऊ देऊ नका. आशा आहे, अपेक्षा पण आहे की मुख्यमंत्री लवकरात लवकर सगळ्या मागण्यांना न्याय देतील. नाही दिला तर मस्साजोग म्हणत, कुटुंब म्हणत ते आंदोलन करायला आम्ही राज्यात.